देशातील राजकारणाने आणीबाणीपासून तर मोदी लाटेपर्यंत असे अनेक मोठमोठे चढ उतार पाहिले आहेत. स्वातंत्र्य लढ्यापासूनच्या अनेक मोठमोठ्या राजकीय घटनांच्या आजही चर्चा होतात. त्यातलाच असा एक विषय आहे जो भारतीय राजकारणात गेल्या कित्येक दशकांपासून वादळ निर्माण करतोय. एक प्रकरण ज्याने काँग्रेस पक्षाला आणि गांधी कुटुंबाला सतत कोर्टाच्या कचाट्यात अडकवलंय. होय, मी बोलतोय National Herald प्रकरणाबद्दल. आणि सध्या दोन हजार पंचवीस मध्ये या प्रकरणाने एक नवं वळण घेतलंय. हे प्रकरण तर आपण समजून घेणारच आहोत, परंतु या प्रकरणामागे ज्या राजकीय खेळी खेळल्या गेल्या त्या भयंकर होत्या. त्या नक्की कुणी व कशा खेळल्या हे मनोरंजक आहे. फायनान्स किंवा किचकट विषयात देखील काही मनोरंजक घडामोडी घडत असतात आणि ते सांगणारं हक्काचं व्यासपीठ म्हणजे Paisa Pani. त्यासाठी नक्की लगेच सबस्क्राईब करा. बरेच दिवस आपण अशी भन्नाट स्टोरी घेऊन आलो नव्हतो, परंतु आता सुरुवात केली. चला तर मग आज अशी कहाणी पाहूयात ज्यात आहे स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास, कोट्यावधींच्या मालमत्तांचा वाद आणि सत्तेच्या खेळातलं नाट्यमय राजकारण. व्यवस्थित समजून घ्यायचं असेल तर आपण जरा मागे जाऊयात. वर्ष होतो एकोणावीसशे अडोतीस. भारत स्वातंत्र्यासाठी झगडत होता. ब्रिटिश राजवटीमुळे देशातील जनता वैतागली होती. रस्त्यावर आंदोलन होत होती. स्वातंत्र्य सैनिकांना जेलमध्ये डांबलं जात होतं. अशा काळात भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एक क्रांतिकारी पाऊल उचललं. त्यांनी लखनौमधून National Herald या इंग्रजी वृत्तपत्राची स्थापना केली. तेव्हा स्वातंत्र्यासाठी नेहरूंप्रमाणेच अनेक नेत्यांनी वृत्तपत्र काढली होती. त्यातील पुढे अनेकही बंद झाली, काही वादग्रस्त ठरली. परंतु नेहरूंच्या नॅशनल हेराल्डचा उद्देश होता स्वातंत्र्य लढ्याला बळ देणं, लोकांपर्यंत सत्य पोहोचवणं आणि ब्रिटिश राजवटी विरुद्ध जनजागृती करणं. नॅशनल हेराल्डची टॅगलाईन होती, "Freedom is in peril, defend it with your all might." म्हणजे स्वातंत्र्य धोक्यात आहे, त्यांचं रक्षण पूर्ण ताकदीने करा. हे वृत्तपत्र नेहरूंचं वैचारिक हत्यार होतं. यातून ते स्वातंत्र्याच्या कल्पना, काँग्रेसचे विचार आणि ब्रिटिशांच्या विरोधातले लेख लोकांपर्यंत पोहोचवायचे. पण हे वृत्तपत्र फक्त नेहरूंचं नव्हतं. यामागे होती असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड म्हणजेच एजीएल नावाची कंपनी, जिची एकोणावीसशे सदोतीस मध्ये स्थापना झाली. ही कंपनी National Herald सोबतच नवजीवन हे हिंदी आणि कौमी आवाज हे उर्दू वृत्तपत्रही प्रकाशित करायची. या तिन्ही वृत्तपत्रांनी स्वातंत्र्य लढ्यात महत्वाची भूमिका बजावली. इतकी की एकोणावीसशे बेचाळीस मध्ये भारत छोडो आंदोलनादरम्यान ब्रिटिश सरकारने नॅशनल हेराल्डवर बंदी घातली होती. स्वातंत्र्यानंतर National Herald भारतातलं एक प्रमुख इंग्रजी वृत्तपत्र बनलं. पंडित नेहरू स्वतः यात अधूनमधून लेख लिहायचे. दिल्ली, लखनौ आणि इतर शहरांमधून हे वृत्तपत्र लोकांपर्यंत पोहोचायचं. पण मित्रांनो, इथूनच या कहाणीला एक नवं वळण मिळतं, कारण हे वृत्तपत्र जे स्वातंत्र्याचं प्रतीक होतं, पुढे जाऊन एका मोठ्या वादाच्या केंद्रस्थानी येणार होतं. आता आपण थेट दोन हजारच्या दशकात जाऊयात. स्वातंत्र्यानंतर National Herald आणि एजीएल साठी परिस्थिती हळूहळू बदलत होती. डिजिटल मीडियाचा उदय झाला, स्पर्धा वाढली आणि वृत्तपत्रांचा खप कमी होऊ लागला. कर्मचारी जास्त, उत्पन्न कमी आणि आर्थिक तोटा वाढत होता. अखेर दोन हजार आठ मध्ये नॅशनल हेराल्डचं प्रकाशन बंद झालं. पण इथे एक महत्वाची गोष्ट आहे. एजीएल कडे अजूनही दिल्ली, मुंबई, लखनौ, पंचकुला आणि इतर ठिकाणी करोडो रुपयांच्या जमिनी आणि मालमत्ता होत्या. या मालमत्तांची किंमत सुमारे दीड हजार ते दोन हजार कोटी रुपये होती. दिल्लीतलं हेराल्ड हाऊस, जे बहादूर शाह जफर मार्गावर आहे, त्याची किंमतच कोट्यावधी रुपये होती. म्हणजे वृत्तपत्र बंद झालं असलं तरी एजीएल कडे प्रचंड संपत्ती होती.
इथूनच कहाणीला खरा ट्विस्ट मिळतो. दोन हजार दहा मध्ये यंग इंडिया लिमिटेड नावाची एक कंपनी स्थापन झाली. ही कंपनी कोणी स्थापन केली तर यात अडोतीस अडोतीस टक्के हिस्सा होता Sonia Gandhi आणि Rahul Gandhi यांचा, तर उरलेला हिस्सा होता काँग्रेस नेते मोतीलाल वोरा आणि ऑस्कर फर्नांडिस यांचा. यंग इंडियाचा उद्देश होता कला, विज्ञान, धर्म आणि व्यापाराचा प्रसार करणं. पण खरं प्रकरण वेगळंच होतं. काँग्रेस पक्षाने एजेएल ला नव्वद पॉईंट पंचवीस कोटी रुपयांचं व्याजमुक्त कर्ज दिलं होतं. हे कर्ज परत करण्याची क्षमता एजेएल कडे नव्हती. मग झालं काय? काँग्रेसने हे कर्ज माफ केलं आणि यंग इंडिया कंपनीने फक्त पन्नास लाख रुपये देऊन एजेएल चे नव्याण्णव टक्के शेअर्स विकत घेतले. याचा अर्थ एजेएलच्या सगळ्या मालमत्ता ज्यांची किंमत कोट्यवधी रुपये होती त्या यंग इंडियाच्या ताब्यात आल्या आणि यंग इंडियावर नियंत्रण होतं Sonia Gandhi आणि राहुल गांधींचं. आता इथे प्रश्न असा निर्माण होतो की सगळं कायदेशीर होतं का, की यामागे काही गडबड होती? यंग इंडियाने एवढ्या कमी पैशात एवढी मोठी संपत्ती कशी काय हस्तगत केली आणि काँग्रेसने नव्वद कोटींचं कर्ज का माफ केलं? हे प्रश्नच National Herald प्रकरणाच्या वादाला जन्म देणारे होते. आता आपण येतो दोन हजार बारा सालाकडे. भारतीय राजकारणातलं एक मोठं नाव सुब्रमण्यम स्वामी यांनी दिल्लीच्या मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट कोर्टात एक तक्रार दाखल केली. स्वामी यांनी थेट Sonia Gandhi, Rahul Gandhi, यंग इंडिया आणि एजेएल वर गंभीर आरोप केले. स्वामी यांनी असा दावा केला की काँग्रेस पक्षाने एजेएल ला दिलेलं नव्वद पॉईंट पंचवीस कोटी रुपयांचं कर्ज हे बेकायदेशीर होतं, कारण राजकीय पक्षाला असं कर्ज देण्याचा अधिकारच नाही. त्याचबरोबर यंग इंडियाने फक्त पन्नास लाख रुपये देऊन एजेएलच्या कोट्यवधी रुपयांची मालमत्ता ताब्यात घेतल्या, जो एक प्रकारे आर्थिक घोटाळाच आहे. स्वामी यांनी याला money laundering, फसवणूक आणि विश्वासघात असंही म्हटलं. स्वामींच्या तक्रारीत आणखी एक मुद्दा होता. यंग इंडिया ही नॉन प्रॉफिट कंपनी आहे जिला व्यावसायिक मालमत्तांचा ताबा घेण्याचा अधिकारच नाही. मग त्यांनी एजेएलच्या मालमत्ता कशा काय घेतला आणि या मालमत्तांचा वापर व्यावसायिक कारणांसाठी झाला, जसं की हेराल्ड हाऊस भाड्याने देणं. स्वामींचा आरोप होता की गांधी कुटुंबाने या मालमत्तांचा गैरफायदा घेऊन कोट्यवधींची संपत्ती हडप केली. स्वामींच्या या तक्रारीनंतर दोन हजार चौदा मध्ये ईडीने या प्रकरणाची चौकशी सुरू केली. ईडीने असा दावा केला की यंग इंडियाने एजेएलच्या मालमत्तांचा गैरफायदा घेऊन money laundering केली. सव्वीस जून दोन हजार चौदा रोजी दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टाने Sonia Gandhi, Rahul Gandhi, मोतीलाल वोरा, ऑस्कर फर्नांडिस, सुमन दुबे आणि सॅम पात्रोदा यांना समन्स पाठवलं. प्रथमच गांधी कुटुंबाला हजर व्हावं लागलं, ते म्हणजे कोर्टात. पण मित्रांनो, इथे काँग्रेसनेही आपला बचाव केला. त्यांनी असं म्हटलं की यंग इंडिया ही नॉन प्रॉफिट कंपनी आहे जी फक्त सामाजिक कार्यासाठी स्थापन झाली आहे. त्यांनी हेही सांगितलं की एजीएलच्या मालमत्तांचा कोणताही गैरवापर झालेला नाही आणि नॅशनल हेराल्डचं डिजिटल प्रकाशन पुन्हा सुरू करण्यासाठी ही सगळी व्यवस्था केली गेली होती. काँग्रेसने स्वामींच्या आरोपांना राजकीय सुडबुद्धी असंही म्हटलं, पण ईडी आणि स्वामी यांना हा युक्तिवाद पटला नाही. दोन हजार पंधरा मध्ये पटियाला हाऊस कोर्टाने Sonia Gandhi आणि Rahul Gandhi यांना जामीन दिला, पण प्रकरण थांबलं नाही. दोन हजार सोळा मध्ये सुप्रीम कोर्टानेही स्वामींच्या याचिकेवर कारवाई करण्यास नकार दिला आणि इथूनच National Herald प्रकरणाने भारतीय राजकारणात खळबळ माजवायला सुरुवात केली. National Herald प्रकरण आता फक्त राजकीय National Herald प्रकरण आता फक्त आर्थिक घोटाळ्याचा मुद्दा नव्हतं, तर ते एक राजकीय हत्यार बनलं होतं. दोन हजार अठरा मध्ये दिल्ली हायकोर्टने एजेएलला दिल्लीतलं हेराल्ड हाऊस खाली करण्याचा आदेश दिला, कारण त्याचा वापर व्यावसायिक कारणांसाठी होत होता. काँग्रेसने या निर्णयाविरुद्ध सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि दोन हजार एकोणीस मध्ये सुप्रीम कोर्टाने हेराल्ड हाऊस खाली करण्याचा आदेशाला स्थगिती दिली. दोन हजार बावीस मध्ये ईडीने या प्रकरणात आणखी चौकशी केली. Sonia Gandhi आणि Rahul Gandhi यांना चौकशीसाठी बोलावलं गेलं. राहुल गांधींची तब्बल तीन दिवस चौकशी झाली, तर सोनिया गांधींना कोरोना संसर्गामुळे थोडा दिलासा मिळाला. या चौकशी दरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांनी देशभर निदर्शनं केली. दिल्लीत काँग्रेस मुख्यालयाबाहेर पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. काँग्रेसने ईडीवर राजकीय सूडबुद्धीचा आरोप केला, तर भाजपने असा दावा केला की काँग्रेसला कायद्यापासून पळता येणार नाही. दोन हजार चोवीस मध्ये ईडीने एजेएलच्या चौसष्ट कोटी रुपयांच्या मालमत्ता जप्त केल्या. कोर्टाने या जप्तीला मान्यता दिली आणि असंही म्हटलं की या मालमत्ता अपराधातून मिळवलेल्या कमाईचा भाग आहेत. यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला. पण खरा धक्का बसला तो दोन हजार पंचवीस मध्ये, जेव्हा ईडीने या प्रकरणात एक नवीन चार्जशीट दाखल केली. आता आपण येतो सध्याच्या परिस्थितीकडे. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये ईडीने दिल्लीच्या राऊस एव्हेन्यू कोर्टात एक चार्जशीट दाखल केली. या चार्जशीटमध्ये Sonia Gandhi, Rahul Gandhi, काँग्रेसचे परदेशी प्रमुख सॅम पित्रोदा आणि इतर नेते आणि सुमन दुबे यांचा समावेश होता. कोर्टाने या चार्जशीटवर पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी घेण्याचं ठरवलं आहे. ईडीचा असा दावा आहे की यंग इंडियाने एजेएलच्या मालमत्तांचा गैरफायदा घेऊन money laundering केली. त्यांनी असा आरोप केला की यंग इंडियाने एजेएलच्या मालमत्तांचा वापर व्यावसायिक कारणांसाठी केला, जो कायद्याच्या विरोधात आहे. या चार्जशीटमुळे राजकीय वातावरण पुन्हा तापू लागलंय. काँग्रेसने या कार्यवाहीला भाजपचं घाणेरडं राजकारण असं म्हटलंय. काँग्रेस नेते कुमारी शैलजा आणि अजय राय यांनी असा दावा केला की ही कार्यवाही Rahul Gandhi आणि काँग्रेसला बदनाम करण्यासाठी केली जाते. त्यांनी असंही म्हटलं की National Herald हे स्वातंत्र्य लढ्याचं प्रतीक होतं आणि भाजप त्याचा इतिहास मिटवण्याचा प्रयत्न करते. दुसरीकडे भाजप नेते रविशंकर प्रसाद आणि स्मृती इराणी यांनी काँग्रेसवर जोरदार हल्ला चढवला. त्यांनी असं म्हटलं की काँग्रेस कुटुंबाने स्वातंत्र्य लढ्याच्या नावाखाली कोट्यवधींची संपत्ती हडप केली. ईडीच्या मते एजेएलच्या मालमत्तांची किंमत आता सहाशे एकसष्ट कोटी रुपये आहे आणि या मालमत्तांचा गैरवापर झाला आहे. या सगळ्या नाट्यामुळे एक गोष्ट स्पष्ट आहे, National Herald प्रकरण आता फक्त कायदेशीर लढाई नाही, तर एक राजकीय युद्ध बनलंय. काँग्रेस आणि भाजप यांच्यातील हा संघर्ष आता कोर्टापासून रस्त्यापर्यंत पोहोचलाय. National Herald प्रकरणाचा भारतीय राजकारणावर खूप मोठा प्रभाव पडलाय. यामुळे काँग्रेस पक्ष आणि गांधी कुटुंबाची प्रतिमा डागाळली गेली. Rahul Gandhi जे काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते आहेत, त्यांना सतत या प्रकरणात अडकवलं जात आहे. यामुळे त्यांच्या नेतृत्वावर आणि पक्षाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दुसरीकडे भाजपने या प्रकरणाचा पुरेपूर फायदा घेतलाय. त्यांनी नॅशनल हेराल्डला गांधी कुटुंबाचा घोटाळा असं ब्रँड केलंय, ज्यामुळे काँग्रेसला निवडणुकीतही फटका बसलाय. पण याचबरोबर काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये या प्रकरणामुळे संताप आहे.
त्यांनी याला राजकीय सुडबुद्धी म्हणून प्रचार केलाय आणि आपल्या कार्यकर्त्यांना एकत्र करण्यासाठी या प्रकरणाचा वापर केलाय. पण मित्रांनो, या सगळ्यात सामान्य माणूस कुठे आहे? आपण आणि या देशातले कोट्यवधी लोक ज्यांना या प्रकरणातलं खरं सत्य जाणून घ्यायचं आहे. नॅशनल हेराल्डचं प्रकरण खरंच स्वातंत्र्य लढ्याचं प्रतीक असलेल्या वृत्तपत्राला वाचवण्याचा प्रयत्न होता की खरंच यामागे कोट्यवधींचा आर्थिक घोटाळा आहे? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या प्रकरणाचा निकाल काय असेल हे येणारा काळच ठरवेल. सध्या हे प्रकरण कोर्टात आहे आणि पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी यावर पुढची सुनावणी होणार आहे. जर कोर्टाने ईडीच्या चार्जशीटला मान्यता दिली तर Sonia Gandhi आणि Rahul Gandhi यांच्यावर खटला चालवला जाईल आणि जर कोर्टाने काँग्रेसच्या बाजूने निकाल दिला तर हे प्रकरण कदाचित संपेल, पण राजकीय नाट्य ते कधीच संपणार नाही. तर मित्रांनो, हे होतं संपूर्ण National Herald प्रकरण, स्वातंत्र्य लढ्यापासून तर सध्या सुरू असलेल्या राजकारणापर्यंत. या प्रकरणाने भारतीय इतिहास आणि राजकारणाला एक अनोखं वळण दिलंय. तुम्हाला काय वाटतंय, हे प्रकरण खरंच आर्थिक घोटाळ्याचं आहे की फक्त राजकारण आहे? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाकी देश आणि जगभरातले आर्थिक विषय तुम्हाला सहज समजून घ्यायचे असतील तर Paisa Panila आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करायला विसरू नका. सध्यासाठी थांबूयात, धन्यवाद.